जायन्स इंडियाने बापट ऑप्टिक्सच्या सहकार्याने महाराष्ट्रातील पुणे येथे झायन्स विजन सेंटरचे से नुकतेच उद्घाटन केले पुण्यातील कोथरुडमधील करिश्मा सोसायटी समोरील कॅसाबलांका येथील दुकान क्रमांक दोन येथे बापट ऑप्टिक्सचे एक हजार चौरस फूट क्षेत्रफळाचे से व्हिजन सेंटर ग्राहकांना उपलब्ध झाले आहे या उद्घाटनप्रसंगी बापट ऑप्टिक्सचे संचालक ऋषिकेश बापट म्हणाले काल झाईस म्हणून जर्मन कंपनी त्याच्याबरोबर जे टायप केले त्याच्यानंतर झाईस विजन सेंटर बाय बापोटॉप्टिक्स याचं इनॉग्रेशन आज आहे याच्यामध्ये आपण काय करतो आहे की लोकांना ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी इन आय केअर ज्याच्यामध्ये आय प्रोफायलर आहे व्हिजोफिट वन थाउजंड आहे फोरॉप्टर आहे ऑटो लेन्सोमीटर आहे ह्या सगळ्या हायटेक इन्स्ट्रुमेंट्सचा ॲडव्हान्टेज आपण ज्यांना डोळ्यांच्या चष्म्याची ज्यांना आवश्यकता आहे किंवा डोळ्यांचे दृष्टीदोष ज्यांना निवारण करायचं आहे त्यांच्यासाठी या इन्स्ट्रुमेंट्सनी आपण परफेक्शन अचीव करतो जेणेकरून लोकांना लांबची दृष्टी जवळची दृष्टी एकदम ॲक्युरेटली क्लिअर येते कम्पेअर्ड टू एनी अदर इन्स्ट्रुमेंट्स दीज इन्स्ट्रुमेंट्स आर वन ऑफ द फायनेस्ट इन्स्ट्रुमेंट्स इन द वर्ल्ड अँड द अॅक्युरेसी ऑफ दीज इन्स्ट्रुमेंट्स इज सो मायनर अँड सो अॅक्युरेट दॅट इट कॅप्चर्स द डायप्ट्रिक व्हॅल्यू ऑफ द आय इन पॉईंट नॉट वन डायोप्टर स्टेप्स सो हे आतापर्यंत कुठल्याच इन्स्ट्रुमेंट्सनी केलेलं नाही आहे की जे जाहीशच्या इन्स्ट्रुमेंट्समध्ये पॉसिबल असतं एक तर आपण बेस्ट क्वालिटी टेक्निकनी बेस्ट क्वालिटी इन्स्ट्रुमेंट्सनी आपल्याला आय केअरमध्ये ॲडव्हान्समेंट्स अचीव्ह करतो आहे जे एक्सलन्स इन आय केअर आहे ते आपण अचीव्ह करतो आहे ॲट द सेम टाईम बापट ऑप्टिक्सच्या रूपमध्ये इंडियन आणि इंटरनॅशनल ब्रँडचं ऑथोराइज डीलरशिप आहे की ज्याची प्राईस रेंज सुरू होती एक हजारपासून ते टोटल अप टू एक लाख रुपये म्हणजे एक हजारपासून ते एक लाख रुपयापर्यंत कुठलेही आयवेअर आणि आय केअर हे आपल्याला बापोटॉप्टिक्सच्या छताखाली आपल्याला अनुभवायला मिळेल कसं असतं की जनरली ऑर्डिनरी ऑपरिशन्स जे असतात ना हे काय करतात नाईन नाईन्टी नाईनमध्ये दोन चष्मे एकावर एक फ्री आम्ही याच्यामध्ये बिलीव्ह करत नाही आम्ही क्वालिटी आणि अॅक्युरसी याच्यावरती बिल्यू करतो सो क्वालिटी विथ द हेल्प ऑफ झाईस इन्स्ट्रुमेंट्स अँड झाईस मॅन्युफॅक्चरिंग सेटअप वी आर गेटिंग द बेस्ट लेन्सेस इन द वर्ल्ड सगळ्यात जास्त चांगल्या लेन्सेस ज्या आहेत त्या आपण जाईस करून घेतोय ॲट द सेम टाईम बापट ऑप्टिक्सचा जो एक्सपर्टीज आहे अँड द एक्सपिरियन्स ऑफ थर्टी इयर्स वी आर द टीम ऑफ क्वालिफाईड ऑप्टोमॅट्रिस आणि ह्या क्वालिफाईड टीम टीममध्ये असं होणार नाही की uh, तुम्ही तुमच्या प्रमाणे तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळालेलं नाही वी हॅव द कस्टमाइज सोल्युशन फॉर इच अँड एव्हरी प्रोफेशन बिईंग म्हणजे अगदी तुम्ही बघितलात सॉफ्टवेअर प्रोफेशनल पासून स्पोर्ट्स पर्सनपर्यंत पासून अगदी हौशी गिर्यारोहकापर्यंत कॉम्प्युटरवरती काम करणाऱ्या कॉम्प्युटरवरती काम नसलं तरी सुद्धा हाऊस पासून ते मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या सगळ्या एम्प्लॉईपर्यंत सगळ्यांच्यासाठी कस्टमाइज आय केअर सोल्युशन्स हे ऑप्टिक्स विथ द हेल्प ऑफ आप जाईस आपल्याला इथं प्रोव्हाइड करणार आहे आम्ही प्रत्येक वेळेला प्राईसवरती फोकस करत नाही आहे आम्ही क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही क्वालिटी सर्वात जास्त चांगली कशी देता येईल याचा विचार करतो आपण आणि तुम्ही बघितलं असेल ते सॉफ्टवेअर जे आहे ते सॉफ्टवेअर हायेस्ट क्वालिटीचं सॉफ्टवेअर आपण यूज करतो जेणेकरून वी गेट द बेस्ट रिझल्ट इन द इंडस्ट्री सो यू कॅन से दॅट Zeiss Vision Center by Bapod Optics is one of its kind and is the best optical outlet in Pune. Thank you.